नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर टॉपिक घेऊन आली आहे जो की तुम्हीच सांगितलाय. रात्री एका ताईचा मेसेज आलेला होता की ताई माझ्या वर्कला फिनिशिंग येत नाही आणि खरंच नव्हती फिनिशिंग, म्हणजे blouse एकदम सिंपल होती डिझाईन, पण फिनिशिंग नव्हती. कारण की तिच्याकडून चूक एक झाली होती. तर तिनं जे व्यवस्थित असं म्हणजे बोटनेकमध्ये गळा होता अशा प्रकारे, तर तिनं पहिल्या लायनिंगला तर त्याचे कोने व्यवस्थित काढले, पण दुसऱ्या लायनिंगला त्याचे कोने सगळे गोल केले आणि त्यामुळे त्याची फिनिशिंग एकदम खराब झाली. एकदम सिंपल work होतं, फक्त हे होतं म्हणजे खूप सिंपल होतं, फक्त त्याला व्यवस्थित अशा कोण्यांची गरज होती. आणि अजून एक होतं की तुम्ही ज्यावेळेस खूप जणींचं काय होतं, तुम्ही ज्यावेळेस चेन स्टिच देता ना त्यावेळेसच त्या वर्कला अजिबात फिनिशिंग नसते. काही काहींच्या ज्यावेळेस तुम्ही work करायला घेता ना त्यावेळेस चेन स्टिच दिली का तिची सगळीच फिनिशिंग गायब होते, म्हणजे फिनिशिंगच नसते कधी कधी त्या वर्कला. तर अशा वेळेस पण काय करायचं हे देखील आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शुगर बीट्स टाकताना पण फिनिशिंग कशी आली पाहिजे, शुगर बीटची लाईन कशी आली पाहिजे हे पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वप्रथम तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट सांगायचा झालं तर तुमचं रिंगला लावलेलं कापड हे एकदम टाईट पाहिजे, लूज पडलेलं अजिबात नको आहे. कापडाला झोळ आलेला असेल, कापड जर रिंगला लूज असेल तर ॲटोमॅटिक वर्कची फिनिशिंग ही गायब होते. आणि तुम्ही ज्यावेळेस शुगर बीटचं work करता त्यावेळेस तुम्ही किती मनी टाकता हे पण खूप महत्त्वाचं आहे. शुगर बीट्स करताना फक्त 2च शुगर बीट्स टाकायचे असतात, जास्त टाकायचे नसतात. हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते. ज्यावेळेस शुगर बीटची लाईन पहिली लाईन देते त्यावेळेस मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की ज्यावेळेस तुम्ही शुगर बीट्स टाकताल त्यावेळेस फक्त 2 शुगर बीट्स टाका, 2च्या वरती शुगर बीट्स टाकू नका, कुठेही लाईन द्या, फक्त 2 टाका. 2च्या वरती शुगर बीट्स टाकले तर ती लाईन लूज पडते आणि work रिंगचं कापड रिंगला लावलंय तोपर्यंत तरी ठीक दिसतं, पण रिंगचं कापड काढलं की पूर्ण त्याचा लुक चेंज होतो, कारण की blouse पीस हा एकदम म्हणजे असा हे होऊन जातो. आणि त्यामुळे जर आपण 2-2 शुगर बीट्स टाकले तर ती लाईन जी आहे ना तर ती एकदम फिनिशिंगमध्ये जशी आहे तशीच दिसते. 4-4 टाकले, 3-3 टाकले, लाईन मोठी होते, गॅप धाग्यांमध्ये 2 स्टिचमध्ये जास्त पडतो आणि ते मणी असे बाजूला होतात, त्यामुळे तुमच्या वर्कची फिनिशिंग खराब होते. त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस 3 नंबरचे मणी टाकता त्यावेळेस पण हाच प्रॉब्लेम होतो. 3 नंबरचा मणी आणि 4 नंबरचा मणी हा एक एक टाकायचा असतो, जास्त नसतो. जास्त टाकला तर तुम्ही ते work जे आहे ना तर ते पण लूज पडतं. 2-2 मणी टाकले तर मणी मोठा असतो, त्यामुळे 2 मणी टाकल्यानंतर असं बोट जरी फिरवलो ना आपण मण्यांवरून तरी पण तो मणी लूज पडलेला असतो. आता परत 2 नंबरचा आणि 3 नंबरचा मणी देखील तुम्हाला एक एक टाकायचा आहे. शुगर बीट्स तुम्हाला 2-2 टाकायचे आहे. चेन स्टिच देताना देखील तुम्हाला कापड एकदम टाईट ठेवायचं आहे. शुगर बीट्स टाकताना देखील एकदम कापड टाईट ठेवायचे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्टोन वगैरे चिटकवता त्यावेळेस तुम्हाला खूप जास्त एक अंतर जे असतं ना ते समान ठेवायचे सगळ्या याला. कोणतं पण स्टोन work करा, कुठलंही करा, तर सगळं अंतर समान राहिलं पाहिजे, एवढी एक काळजी घ्यायची. आता मी तुम्हाला इथं लाईव्ह करून दाखवते.
की work करताना कापड किती टाईट पाहिजे, शुगर बीट्स कसे टाकायचे, सुई कशी फिरवली जाते. कारण की खूप जणी सुई आहे ना ही एकदम अशी फिरवता, हात फिरवायची गरज नसते work करताना, फक्त सुई फिरवायची. ज्यावेळेस एकदम प्रोफेशनल आर्टिस्ट work करतात त्यावेळेस फक्त सुई फिरवली जाते, ते हात फिरवत नाहीत. हात फिरवला तर तो कापडाला झोळ पडतो आणि ज्यावेळेस work करतो त्यावेळेस कापडावरती आपल्याला जोर द्यायचा नसतो. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते करून आणि त्यानंतर तुमच्यासोबत बोलते. तर चला मग करूया. तर आता इथं पहा, मी एक शुगर बीटची लाईन दिली आहे, त्यानंतर एक चेन स्टिच दिली आहे. इथं तुम्हाला जवळून दाखवते, एकदम एक चेन स्टिच दिली आहे, एक शुगर बीटची लाईन दिली आहे आणि आता परत ही 3 नंबरच्या मण्यांची लाईन देते मी. तर आता मी इथं तुम्हाला दाखवते, हे पहा, हे 2 चेन स्टिच दिलेले आहेत, त्या पण किती प्रॉपर एकदम फिनिशिंगमध्ये आलेले आहेत आणि एकदम राऊंड गळा आलेला आहे. गळ्याचं मार्किंग कसं करायचं याच्यावरती डिटेल्स व्हिडिओ आहे, तो तुम्ही जाऊन पाहू शकता. तो माहीत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आणि त्यानंतर हे शुगर बीट्स पहा, इथं मी फक्त 2-2 शुगर बीट्स टाकले आहेत. आता हे कितीही फिरवले, असं असं केलं, कसंही केलं तरी पण ते निघत नाही आहेत, कारण की ते एकदम पॅक टाकलेले आहेत, म्हणजे 2-2 टाकले आहेत, एक एक पण नाही टाकायचं, एक एक निवर कुरकत नाही, फक्त 2-2 टाकायचे, 3-3 टाकले नाही आहेत, तर फक्त 2 टाकलेले आहेत. हे पहा किती फिनिशिंगमध्ये work आलंय. आणि शुगर बीट्स टाकताना इथं तुम्हाला त्याच्यामध्ये अंतर कुठेही पाहिलं तुम्ही एक समान दिसतंय, कुठेच गॅप दिसत नाहीये, म्हणजे तुम्हाला गॅप दिसणारच नाही. गॅप झाला की वर्कची फिनिशिंग खराब होते, हे तर नक्कीच असतं. शुगर बीट्समध्ये गॅप पडू द्यायचा नाही. तर आता त्यानंतर हे देखील पहा, हे 3 नंबरच्या मण्यांची लाईन आहे, ही पण पहा तुम्ही, लाईन एकदम एकसारखी आली आहे, म्हणजे कुठेच मण्यांमध्ये कमी जास्त अंतर नाही आहे किंवा काहीच नाही आहे. आणि हा देखील मणी मी फक्त एक एक टाकलेला आहे, खूप जास्त टाकलेला नाही आहे, फक्त एक एक मणी टाकला आहे. हा तुम्हाला इथं लगेच दिसत असेल, एक मणी टाकला थोडासा नॉर्मल इथं गॅप पडतो, दुसरा टाकला थोडासा गॅप पडतो, तिसरा टाकला, चौथा टाकला. ज्यावेळेस तुम्ही एक एक मणी टाकून work करता त्याची फिनिशिंग पहा किती सुंदर आलेली आहे. आणि अजून एक फिनिशिंगचा पॉईंट असतो तो म्हणजे हे पहा, इथं चेन स्टिच दिली आहे, त्यामध्ये शुगर बीट्समध्ये अजिबात अंतर नाही आहे. त्यानंतर इथं चेन स्टिच दिली आहे मी, त्यामध्ये शुगर बीट्समध्ये पण अंतर नाही आहे. शुगर बीट्स आणि ह्या 3 नंबरच्या लाईनिंग याच्यामध्ये पण अंतर नाही आहे, म्हणजे इथं अंतर नाही आहे. हे पहा एकदम चिटकून आले. मी तुम्हाला किती जवळून आणि किती झूम करून दाखवते तरी पण तुम्हाला असं वाटत असेल की ह्या वर्कला किती फिनिशिंग आहे. आणि नॉर्मलीमध्ये इथं फक्त 3 लाईन दिलेल्या आहेत आपण, चेन स्टिच, शुगर बीट्स आणि 3 नंबरचे मणी. आता मी तुम्हाला हे दाखवते की work करताना सुई कशी फिरवायची. तर हे पहा, आता मी असं ह्याला फिरवून घेतलं, कारण की इथं मी ज्या साईडला बसलेली आहे त्या साईडला, तर आता हे पहा मी ह्या साईडला बसली आहे, मी इकडं दाखवते मला स्वतःला, ह्या साईडला मी इथं बसली आहे. आता ही सुई आहे, ही मण्यांची सुई आहे.
हे अशा प्रकारे मी इथं भरून घेते आहे. हे 3 नंबरच्या मण्यांचं work करते मी आता. तर हे पहा, अशी सुई भरून घेतली मी. आता त्यानंतर इथं तुम्हाला दिसत असेल हा धागा आहे, हा खाली घेतलेला तंगूस थ्रेड आहे. कापड पण पहा तुम्ही एकदम टाईट आहे. कापड लूज पडलं तर साईडनं परत थोडं थोडं ओढून घ्यायचं, जेणेकरून कापड जर टाईट असेल तर work छान येतं. ही खाली टाकलेली सुई एकदम इझिलीमध्ये वरती येते. कापड लूज असेल तर ती सुई पटकन वरती येत नाही, त्यामुळे देखील फिनिशिंग खराब होते. तर इथं पहा, आता ही सुईमध्ये असं टाकून घेतलं मी धागा, एकच मणी टाकलाय. लगेच इथं सुई खाली टाकतीये, याला खालच्याला असं राऊंड करते. खालचा हात पण तुम्हाला थोडा थोडा दिसत असेल. फक्त सुईचं टोक फिरवते, सुईवरती आली. परत इथे एक मणी टाकला, परत खाली टाकली सुई, परत इथं स्टिच घेतला, परत एक मणी टाकतीये, परत इथं पहा, परत इथं खाली सुई टाकली, खाली राऊंड केलं, परत वरती घेतलं. म्हणजे मी हात फिरवतच नाही कुठं, फक्त फिरती काय सुई. आणि हे पहा, तुम्हाला इथं दिसत असेल, आता ज्यावेळेस आपण पटापटा करतो ना त्यावेळेस पण तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसत असेल की हात फिरत नाही माझा, फक्त सुई फिरते माझी. आणि तुम्ही ज्यावेळेस अजून एक प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही ज्यावेळेस work करता ना त्यावेळेस तुम्ही अजून एक चूक काय करता, खूप जणी कापडावरती खूप दाब देऊन हात ठेवता, तर तसं नसतं करायचं. खूप जास्त दाब देऊन हात ठेवायचाच नसतो. तर हे एकदम असा मी हा आल्लार हात ठेवला आहे, फक्त इथं टेकवला आहे. आणि तो पण कुठं टेकवला आहे तर इथं टेकवला आहे, इथं एकदम एंडिंगला हा हात इथं टेकवला आहे, जेणेकरून कापडावरती असा जर तुम्ही जो दाबून हात टेकवला तर ते कापड जास्त लूज पडतं. त्यामुळे तुम्हाला फक्त इथं हात टेकवायचा आहे. मी इथं हात टेकवतीये आणि त्यानंतर work करते. तर हे पहा, आता इथं नॉर्मल, तो पण नॉर्मल हात टेकलेला आहे, खूप जास्त टेकवायचा नाहीये. तर त्यानंतर इथं पहा, आता तुम्हाला अजून जवळून दाखवते. हे पहा, आता मी इथं मणी टाकला, परत एक, त्यानंतर इथं देखील फक्त सुई फिरतीये, काहीच करीत नाहीये मी, फक्त अशी पटापट पटापट सुई फिरत चालली आहे. इथं तुम्हाला एका मण्यामध्ये लायनिंगला गॅप माझा थोडा जास्त झाला, तर मी व्हिडिओकडे पाहत होते मोबाईलमध्ये, त्यामुळे मग तो लायनिंगचा गॅप थोडा जास्त झाला. असं काही वाटलं खूप जास्त झाला आहे तरी पण 1-2 लाईन्स तुम्ही काढून पण टाकू शकता, 1-2 मणी. आणि परत ज्यावेळेस मणी टाकतो त्यावेळेस तो मणी एकदम असा चिटकून घ्यायचा आणि त्यानंतर शेजारी सुई टाकायची. पहा, एक मणी टाकला, परत सुई त्याला चिटकून घ्यायची आणि परत दुसरा मणी टाकायचा. आणि ज्यावेळेस तुम्ही मणी टाकताल ना त्यावेळेस तुम्हाला खूप जास्त असा हात फिरवायचा नाही. आता मी तुम्हाला दाखवते, काही काही जणी काय करतात, तर काही जणी काय करतात, हे असा मणी टाकतात, एक मणी टाकतात, परत तो मग म्हणजे त्या पूर्ण असा हात कसा फिरवतात ते मलाच कळत नाही, असं टाकतात परत म्हणजे ते हे असं इथं एकदम सोपी टेक्निक आहे ना, आपण इतकी काय तुम्हाला अशी अशी करून फिरवायची गरज नाही ना, हे असं असं करून त्या फिरवतात पार, याने देखील वर्क फिनिशिंग खराब होते. तर तसं नाही करायचं आहे. तर फक्त एक मणी टाकायचा, त्याच्या शेजारी सुई टाकायची, अल्लार फक्त ही सुई फिरवायची, फक्त हे टोक असं टाकलं, परत असं काढलं, परत असं टाकलं, परत असं काढलं, एवढंच करायचं आहे, ज्याने कापड पण खराब होत नाही, work पण खराब होत नाही, एकदम फिनिशिंग येते. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि मी तरी खूप कळकळीने सांगितलेलं आहे की या फिनिशिंग येण्यासाठी काय काय प्रॉब्लेम्स होतात तुमचे. तुम्हाला अजून देखील काही अडचणी असतील तर मला कमेंट करा, मी त्या देखील तुम्हाला नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रियाज fashion world ला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्ही कोणताच आपला येणारा नवीन व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि ह्या डिझाईनचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरात लवकर शेअर होईल, त्यामुळं कुणीच व्हिडिओ मिस करत जाऊ नका. प्रत्येक व्हिडिओमध्ये स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तिथं प्रत्येक बारीक बारीक डिटेल्स ह्या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात त्यासाठी. तर चला भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तयार राहा. इथपर्यंत येऊन तुम्ही वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.